नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक विशेष आणि महत्त्वाची बातमी. शेतीच्या बांधावरून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून सख्या मोठ्या भावाचा केला खून. ग्रामीण पोलिसांनी 8 तासाच्या आतमध्ये आरोपीला केले जेरबंद. शेतीच्या बांधावरून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून लहान भावाने आपल्या सख्या मोठ्या भावाचा मारहाण करून गंभीर जखमी करून निर्दयीपणे खून केल्याची घटना 14 मे रोजी लातूर तालुक्यातील बोपला येथे घडली. स्थानिक गुन्हे शाखा व लातूर ग्रामीण पोलिसांनी तपास करून खुनाच्या अवघ्या 8 तासाच्या आतमध्ये आरोपीला जेरबंद केले आहे. याबाबत माहिती अशी की लातूर तालुक्यातील बोपला येथील दयानंद भगवान काटे वय 55 वर्ष याचा लहान भाऊ देवानंद काटे वय 43 यांच्यामध्ये शेतीच्या बांधावरून भांडण झाले होते. या भांडणाचा राग मनात धरून देवानंद काटे यांनी आपल्या अल्पवयीन मुलाला सोबत घेऊन दयानंद काटे याला जबर मारहाण करून गंभीर जखमी करून त्याचा खून केला. मयताच्या मुलाने फिर्याद दिल्यावरून लातूर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 117/2025 कलम 103(1) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे 14 मे रोजी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले हे पथकासह घटनास्थळी भेट देऊन तपासाची दिशा ठरवून गोपनीय बातमीदार नेमून शास्त्रोक्त पद्धतीने तपासाला सुरुवात केली. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांनी सदर पथकाला सखोल मार्गदर्शन करून सूचना करून तात्काळ रवाना करण्यात आले होते. दरम्यान सदर पथकाने गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीचे विश्लेषण करून तपासाची दिशा निश्चित करून आटोकाट प्रयत्न करत दयानंद काटे याच्या मारेकऱ्याचा शोध घेतला. सदर पथकाने यातील आरोपी दयानंद काटे याचा मारेकरी मैताचा सख्खा लहान भाऊ देवानंद भगवान काटे यास त्याच्या राहत्या घरातून 14 मे रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल झाल्याच्या 8 तासाच्या आतमध्ये अटक केली आहे. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने त्याच्या सख्या मोठ्या भावाचा खून केल्याचे कबूल केले आहे. गुन्ह्याचा तपास लातूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डोंगरे हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वाखालील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे, पोलीस अंमलदार अर्जुन राजपूत, युवराज गिरी, राहुल सोनकांबळे, राजेश कंचे, सिद्धेश्वर मदने, समीर शेख, रियाज सौदागर, संतोष देवडे, गणेश साठे, शैलेश सुडे यांनी केलेली आहे.